नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग आहे तो म्हणजे नवरत्नाचा नवरत्नाचा तिसऱ्या मालीचा आहे. तर आज आम्ही चाललो एकवीरा आईच्या दर्शनाला, एकवीराला चाललोय. तर आज शनिवार आहे आणि आज आम्ही असाच काल आयते वेळी झाला आहे की आज जायचं आहे आईच्या दर्शनाला. तर आता आम्ही निघालोय आणि आता वाजले सकाळचे सात वाजले आणि आता आम्ही निघतोय, कारण का पहिले आपल्या आईचं दर्शन घेऊया, कारण का तुम्हाला आईचं दर्शन पण दिलंय नाही ना आपल्या. तर आपल्या आईचं दर्शन घेऊया, मग आपण एकवीरा आईच्या दर्शनाला जाऊ. चला आपल्या आईचं दर्शन घ्यायला. दर्शन घेऊन डायरेक्ट सातगावचे सातगावला पोचलो डायरेक्ट, कारण का मध्ये काय ब्लॉग चालूच केला नाही. डायरेक्ट सातगावला पोचलोय आणि आम्ही आता वाट बघतो, कारण का दोन गाड्या पाठी आहेत, कॉलिंग चालू आहे. आम्ही जाम सुसाट आलो, बेकार रोडची अवस्था आहे, माझ्या पण तेवढीच येते. चला भेटू थोडा थोडा उशिरात.
पाटील.
आली एक गाडी आली आमची, एक गाडी आली. चला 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 चला, भेटल्या दोन्ही गाड्या भेटल्या. चला भेटू थोडे एवढे सर. लोणावळा चालू झाला, लोणावळ्याचा घाट चालू झाला आताशी, आणि आता आम्ही लोणावळ्याच्या घाटात चालायला सुरुवात केलेली आहे. चला नजाराची शेअर करूया मस्त इथे. आत्ताशी पार्टनर आपलं सगळं सोबत भेटलं नाही बघा. याचे मुलं सकाळी लेट झाला, या मोरक्या मुलं साडेसातला निघायचा होता पण नऊ साडेआठ वाजवलं यांनी इथंच. आणि अर्धी पब्लिक ही बघ, ह्यो तर माझ्या बरोबरच होता, बाकी काय नाही. आणि हे बघा झुरलन, झुरलन बघा झुरलन ना, मी उपास, बेकार परिस्थिती. आयफोन आला भाई, आयफोन
माझा नाही उसना आणलाय.
आयफोन आला आयफोन. आपण आयफोन मध्ये ब्लॉग करू आता, आयफोन मध्ये. ह ह
खाऊ दे होणार.
काय खाऊ दे, काय खाऊ दे.
निवांत खायला लागतो मित्रा.
आत्ताशी स्टॉप घेतलाय आम्ही. सगळं जुरलं नाही बघा. काय वाटतं याला भेटेल काय सुंदर?
मिळेल मिळेल.
चला चला, नाश्ता करतात, नंतर भेटू. नाही नाही, इकडे ट्रेन बघितलंय नाही कधी, ट्रेन नाही बघितलंय. ट्रेन बघायला आलं पोरे आमचे बघा.
जवळून
हा, जवळून ट्रेन बघता.
हात लावता.
नको नको, तेवढा नको. ये तू सेफ्टीवाला आहे ये. काय फ्रेश होण्यासाठी बिसलरी घेतलंय मोर ना. आता फायनली पोचले, तोंड बिन धावतो तर भेटतो. ए धर धर धर, जा घेऊन जा, तोंड धावते. ब्लॉगर हो तू काय? अरे हो ब्लॉगर सर. सारखा सात तास लागलं ते चालतील, पण दर्शन घ्यावाच. आता सुरुवात केलंय पायऱ्या चढायला.
घ्यायचात ना.
आता फ्रेश चेहरा बघा याचा, याचा फक्त फ्रेश चेहरा बघा.
मग आता फ्रेशच असेल.
नंतर बघू आपण कसा चेहरा आहे तो लास्टला वरती गेल्यावर.
बिसलरीन तोंड धुवलं ना त्याने, बिसलरीन तोंड धुवलं.
हा ना बिसलरीन सगळे धावलं, आम्हीच नाही सगळे धावलाय.
दत्ताच्या जवळ गेलो ना आपण.
फुल जोशन धरतो ना आता, फुल जोशन. आता दर्शन घेतलंय ना, एनर्जी घेतलंय. चला आपला फॅन भेटला एक, त्याने मला थांबवलाय आणि आता त्याची तर शॉपमध्ये हे केलाय. फ्रेश बीस झाली पोरं आणि गेलीत हार बीर घेऊन. त्याला चपला इपला आपली बॅगा बिगा इथंच ठेवल्या. आता चला आपण मस्त की दर्शन घेऊ, का गर्दी जास्त आहे तर फास्ट फास्ट घ्यायचं आहे. चला तुफान तुफान गर्दी आहे.
आया आया तुफान गर्दी आहे, फुल गर्दी आहे. चार सात सात सहा सात तास तरी आहे कंपल्सरी. आया आया
पाच तास पकडले नाही, आता बघू किती तास लागतो.
राडा आहे राडा, फुल गर्दी. वलक चालू आहे भाया, काय जमल काय?
पोरांचे चेहरा पडलं सहा तास.
अरे तुम्ही खाऊन आलं मोरक्या हो, आमच्या पोटात कायच नाही. राडा ह्यो बघ.
तो बघ गरबा आला, तो बघ गरबाचा माहोल, तो बघ.
चला फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे, राडा.
रुमाल बांधलाय बघ.
नवस आहे, नवस आहे. यो बघ, यो बघ, यो यो कुठला नवस करतोय? अरे ए तू कुठला नवस करतोस? हा
आमचा उरकाचा आहे, आमची लग्न हवायची.
आया आया याचा पहिला करायला लागेल आम्हाला याचा दिवाळीत.
दिवाळीत आहे. होता बोलला.
चला दोन एक तास झाला काय?
आम्ही पुढे जातो.
एक तास झाला काय? एक तासाने एंट्री आतमध्ये फक्त गाभाऱ्यान एंट्री, गाभाऱ्यान पण नाही, हॉलमध्ये एंट्री बोला.
एक तास तीन तास जाते.
एक तासानंतर. आता इथं दीड तास जाते नादेव सर माना ए दीड तास वाला काय आहे?
पब्लिक दाखव, पब्लिक दाखव. पुढं आहे.
पब्लिक फुल पब्लिक आहे, फुल गर्दी आहे, जाम गर्दी आहे.
एकदा
नाच नाच. चला फायनली दर्शनाला भेटतोय आता. आलोय आम्ही दर्शनासाठी. हे बघा दोन तासानंतर दर्शन भेटतोय, दोन तासानंतर दर्शन, दोन तास, दोन तास काय नाही, दोन तास टायमिंग लावलाय. चला चला दर्शनाला, आणि तुझ्या दर्शनाची वाट बघतोय, दर्शनाची वाट.
खाली ठेव.
भाई दर्शन बिर्शन झाला एक नंबर, पण व्हिडिओ काही काढून दिली नाही आम्हाला.
मस्त दर्शन झाला.
हा मस्त दर्शन झाला. अरे आरामात झाला, एक दीड तास झाला ना.
दीड दीड तास दीड तास
हा दीड तास झाला, मस्त दर्शन झाला एक नंबर. आणि आपण आता चला आपल्या चपलाच्या दिशेने.
तुम्ही आता आलो.
त्या तऱ्हेने आमचं दर्शन होऊन आता सगळा पॅकिंगला बुटाबिटा घालायला घेतलेला आहेत पोराई. आणि आम्ही आता निघतो खाली जायला. आता
टाका बॅगन सगळ्या.
मग त्या बॅगन टाकायचा आहे.
पाणी दे. खोल खोल खोल.
ए बायदा, ए बायदा, आमची दोघांची सेम ओटी होती, प्लस माझा हार होता शंभरवाला, याचा दोनशे ना माझा दीडशे घेतला, याने कमीच नाही
आता बाहेर सांगाव द्या.
साधी वाली कमी नाही केलं, डायरेक्ट दिलं.
केलं. सूरज भाई, सूरज.
याची साधी ओटी असायची आपली नुसती वेलीची, ती ओटी होती,
चला दर्शन बिर्शन मस्त एक नंबर झाला. आणि फर्स्ट टाइम होती नवरात्र, मी पाया पडायला लागतो, एक नंबर झाला.
साधी होती.
तर आता खाली उतरतो आणि आता काय प्रोग्राम आहे खालती उतरायला काय माहिती नाही.
अंगठा साडी बिडी सगळा होता.
तर हा आजपर्यंत कंटिन्यू आज पूर्ण मस्त की एन्जॉय करतच जाऊ.
कुठली हिरवी तिने घेतलीस ती.
चला आता आम्ही बहुतेक आलो हायवेला आलो, निघलो एकविरांच्या निघलो, एकविरा मागच आहे आपले आणि सुरत पाटील आला तर निघलो. आणि आता मी जातो जेवायला, आम्ही म्हणजे येत आले जेवायला. तर चला डायरेक्ट हॉटेललाच भेटू, बाकी काय बघतो आपण काय असतं ते. चला मग एक गाडी यावाची आहे आली. हां हे बघ, हे बघ जुरलं ना नवरत्न बसलंय ना एकाच्या घरून सगळ्याच्या घरून देव आहे तरी बघ, हे बघ हे बघ.
व्हेज खाता मी.
हा
हे व्हेज आहे बघ काय
मग बागडं काय गेलं कॅन्सल
तुला बागड फंटूस आहे.
पण. चला आमचा उपास आहे तर आम्ही काय जेवत नाही, आम्ही हाय. चला चला ए इकडे चकुल्या इकडे ए ए माकडा ती आहे का तो आयो? ए तो आयो कोसा शिरो वासाडे सेम आहे, सेम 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 काय नाही फरक तुमच्यात. ए भाई बघ ना भाई
बघा तू आणि तो सेम आहे, दोघ जण सेम आहे बघा.
करून टाकतस काय? अरे ती आहे भाई.
ती आणि तू सेम दिसतोय.
चला भाई आता इथं फोटो विटो काढता ना, ब्लॉग इथंच एंड करतोय, जास्त मोठा ब्लॉग करत नाही. तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका, आणि जास्त जास्त व्हिडिओ शेअर करा. काय बोलतोय बाकी आपल्या नवरात्रीचा भरपूर ब्लॉग येतील. चला बाय.